मध्ये आपले सर स्वागत आहे. मी सिल्लोडवरून बोलत आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज सिल्लोड तहसील कार्यालयाअंतर्गत सर्व कर्मचारी, महिला, स्त्री, पुरुष आणि सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष तहसीलदार श्री सतीश सोनी साहेबांनी महिला मंडळ कन्या दिवस साजरी केला आणि सगळ्या महिलाला मान सन्मान देऊन महिलाबद्दल महिला सक्षम कसे होतील आणि स्त्री पुरुषमध्ये पहिल्यासारखा भेदभाव राहिलेला नाही याबद्दल साहेबाची प्रतिक्रिया जाणून घ्या. अं, the- sir नमस्कार. सोनी सर, आपलं दैनिक लोकफन न्यूजमध्ये सर स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, महिला दिनबद्दल आपली प्रतिक्रिया.
आज चौदा ऑगस्ट रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशान्वये तालुक्यातील सर्व मंडळ मुख्यालयी कन्या सन्मान दिवस साजरा करण्यात आला आहे. अ, स्त्री पुरुषमध्ये समानता असावी, स्त्री भ्रूण हत्या होऊ नये यासाठी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी हा संकल्प केला होता. त्या अनुषंगाने आम्ही तालुक्यातील सर्व मंडळामध्ये हे कार्यक्रम घेतले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून तहसील कार्यालयात कार्यरत असणाऱ्या महिला स्टाफ यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. याद्वारे तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की आपला मुलगा किंवा मुलगी असा भेद न करता त्यांना आपण अ, अ, विकासाच्या, व्यक्तिमत्व विकासाच्या किंवा व्यवसायाच्या समान संधी आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.
हे होते सोनी सर. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.